ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सी 24 तास पुणे महानगरपालिकेच्या रणसंग्राममध्ये आपलं स्वागत आहे. आपण पुणे महानगरपालिकेच्या रणसंग्रामाअंतर्गत पुणे महापालिकेत येणाऱ्या प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांच्या समस्या आणि तिथल्या काय विकास झाला पाहिजे या संदर्भात नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. तर आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 33 मध्ये. प्रभागाचं नाव आहे खडकवासला शिवणे धायरी पाट. या प्रभागात आपण जाऊन सर्वसामान्य नागरिकांचा कौल नेमका कोणाच्या बाजूने आहे हे आपण जाणून घेणार आहोत. खरं पाहिलं तर या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त इच्छुकांची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, कारण हा प्रभाग म्हणजे हा खडकवासला मतदारसंघामध्ये येतो. येथे पाहिलं तर गेले 4 टर्म भाजपचे आमदार या भागातून निवडून गेलेले आहेत. एकेकाळी हाच भाग राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. तर आपण या भागातील नागरिकांच्या समस्या काय आहेत आणि कोणत्या प्रकारचा विकास या भागात झाला पाहिजे, तर आपण थेट नागरिकांकडूनच जाऊन त्यांचा कौल कोणाच्या बाजूने आहे हे जाणून घेणार आहोत.
सध्या तर काही सांगू शकत नाही मी, कारण उमेदवार तसे खूप स्ट्रॉंग आहेत. तसं भरपूर आहेत, रोड आहे, लाईट आहे, पाणी आहे, कामं चालू आहेत, काही काही बंद आहेत. नवीन नवीन गावांचा तसा विकास काहीच नाही आहे. रोड, लाईट आणि पाणी आणि आरक्षित ज्या जागा आहेत त्या. आत्ता सध्या तर आहे संतोष मते आहे, संदीप मते आहेत, सौरभ नाना मते आहेत आणि दत्ता कोल्हे आहेत. न्यू उमेदवार चांगले आहेत.
संदीप भीमराव तांदळे, राहणार किरकटवाडी, खडकवासला मतदारसंघ आहे. पालिकेची आता निवडणूक लागलेली आहे, तर जो चांगलं काम करेल त्याचाच आपण निवडून देणार ना. असं म्हणजे शक्यतो रोडचे जास्त राहतात खड्डे खुड्डे. आमच्या किरकटवाडीत तर एवढे बेकार परिस्थिती आहे, या डंपरमुळे एवढं त्रास होतोय आम्हाला, नुसती धूळ धूळ होते, चालणं मुश्किल होतं तिथं किरकटवाडी रोडला. सांगता येत आता काय बदल होतो, आता कोण निवडून येतंय त्याच्यावर अवलंबून काय करेल काय नाही.
कोण कोण आहेत उमेदवार?
उमेदवार आता संग्राम नाना जगताप आहेत, पोकळे आहेत, कोण असे अजून काही एवढं फिक्स कोणी आलेलं नाही आमच्याकडे. संदीप पाटील मते आहेत काय नाही, संदीप पाटील मतेंचं काम तर सर चांगलं आहे आणि सौरभ नाना सुद्धा चांगलं आहे. अजून नवीन नवीन अजून एक जसे आता सुरुवात झालेली येत आहे, एक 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 जण येऊ राहिले, पण अजून म्हणावं तसे अजून काही फिरत नाही आहे मतदार. पक्ष बघून मतदान करण्यापेक्षा माणूस बघून मतदान करणं गरजेचं आहे सध्याला तरी, कारण तरच भागाचा विकास होऊ शकतो. आणि याच्यात किरकटवाडीमध्ये कोल्हेवाडी, त्याच्यात संदीप पाटील बुवा मते पण आहेत, तर सौरभ नाना मते पाटील पण आहेत. हे दोघं एकदम म्हणजे चांगले आहेत. आमचं इकडच्या लोकांना तरी वाटतंय का या दोघांपैकी एक कोणीतरी आलं तरी आमच्या भागाचा विकास निश्चित चांगला होईल.
कायच काम झालं नाही ते?
गावात
कोणी आलं ना काहीच कामं करत नाही. एवढं खाया प्यायला घालतात ते त्यांचं बघणार ना पहिले. राजकारण भंगार आहे, त्याच्याबद्दल विचारूच नका.
मी नांदोशीचा रहिवासी. किरकोटी फाट्यापासून नांदोशीपर्यंत काय रस्त्याची व्यवस्था नाही आहे आणि खाणी भरपूर आहेत, त्यामुळं रस्ता जाम होतोय. मग त्या रस्त्याचे कामं कोण करायचं? मग हे सरकारने का करून द्यायला पाहिजे ना रस्ता.
आता
ते निवडून आल्यानंतर करतात का नाही आता हा म्हणतात, पण नंतर मग करतात का नाही ते आम्हाला माहीत नाही.
कोण आहे तुम्ही?
ना गावात आता आम्ही हिंडतोय ना, सगळ्या समस्या आहेत ना. ओके,
कोणकोणते समस्या आहेत तुमच्या गावात?
सगळे आहेत, पाणी पुरवठा वगैरे, कचऱ्याचं वगैरे सगळे.
आता तुम्ही महानगरपालिकेमध्ये गेलाय, काय वाटतं का काय बदल होईल आता?
काय बदल होणार आहे, तसंच चालणार आहे शेवट ना. जो निवडून येतोय ना त्याच्या ते घरच भरायला बघतो. त्यापेक्षा ना आम्ही ना एक वेळेस ना माणूस बघूनच मतदान करणार.
मते मी खडकवासला गावचाच आहे आणि मी ते 20 वर्ष व्यवसाय करत आहे. तर समस्या पाहता तशा मूलभूत समस्या भरपूर झालेल्या आहेत आणि रस्त्याची पण वगैरे कामं बाहेरच्या पण ठिकाणी मी पाहतो तर चालू आहेत बऱ्याच ठिकाणी. फक्त त्यांनी आता लेडीज महिलांसाठी जागा जागी नाही, जे आपण संडास बाथरूम ते बाहेरचे लोक येतात ते चौपाटीवरती, तर त्या ठिकाणी त्यांनी त्यांची सोय करावी आणि जे चौपाटीवाले आहेत बेळवाले वगैरे त्यांची बी त्यांनी सोय करावी. बाकी काही समस्या नाही आहेत जास्त. लोक लागलेले, पण आता वातावरण पाहता भाजपचं तर ते सगळीकडेच तेच येतात आणि पण आमच्या भागामध्ये तसं पाहिलं तर संदीप मते ह्यांचे काम भरपूर प्रमाणात झालेलं आहे आणि ते सामाजिक कार्य करतात. गेले 5-10 वर्ष मी त्यांच्याकडे काम मी पाहतो, त्यांचं काम मी भरपूर वेळा पाहिलेलं आहे आणि ते स्वतः स्वखर्चाने करतात. सेवक आता तो सगळ्यांचा मन मिळून आहेत. आमच्या भागामध्ये आता जे आहेत ना ते मिळून मिसळून असतात ते असे, म्हणजे नेते असेल तर ठीकच आहे, बाकीच्या भागातलं मला काही एवढं माहिती नाही आहे.
संदीप मते कोरोना काळातलं केलं त्यांनी काम.
संदीप मते कोरोनामध्ये आम्ही पाहिलेलं ना स्वतः काम त्यांचं. त्यांनी ज्यावेळेस सगळे घरोघर बंद होते त्यावेळेस त्यांनी स्वतःच्या खर्चांनी ना 2 वेळचं जेवण दिलेलं आहे त्यांनी. आणि पण ते आमदार तर काय आमच्याकडे कधी फिरकलेच नाहीत, त्यांच्यावर मी पूर्णपणे नाराज आहे.
प्रभागात
प्रगत बदलाचं वारं यावेळेस झालंच पाहिजे.
मावशी तुमचं
अनिता संदीप हराळे.
कुठे आहे तुम्ही राहायला?
ते खडक असतं मध्ये. नाही नाही, माणूस बघ, पक्षाचं काय नाही का, माणूस कसं आहे, काम करणार.
संदीप सर्जेराव हराळे, मुद्दाम शेती बिल्डिंगमध्ये राहतो आणि रोडची कामं सगळे व्यवस्थित कामं झाले पाहिजे. जो उमेदवार योग्य असेल त्याला आम्ही मतदान करू.
काय कोण कोणाचं
बरं आहे, आपलं श्रावण बाळ तयार झालेलं व्हायला पाहिजे, ते अशा प्रकारे आपली प्रगती झाली पाहिजे. काय ह्या संदीप योग्य काम आहे, योग्य आहे, सगळे व्यवस्थित आहे.
संदीप मते यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
क्रमांक 33. माझं नाव महादेव दशरथ रानवडे. या भागात इतक्या समस्या आहेत तरी आता हे नगरसेवक जे होणार आहेत त्यांनी जे निवडून देईल जे नगरसेवक तो XYZ कुणी असो, पण त्यांनी सगळ्या आपल्या वार्ड क्रमांक 33मध्ये जे रस्ते नाही, पाण्याची सोय नाही, काही ठिकाणी ड्रेनेज लाईन नाही आहे, इतक्या समस्या आहे लोकांच्या, त्या सगळ्या पूर्ण व्हावं ही त्यांच्याकडनं मी अपेक्षा करतो आणि त्यांनी जनतेसाठी बरंचसं काम करावं हे म्हणून हे माझ्या मते.
कोण इच्छुक उमेदवार कोण आहे काय सांगता येईल नाही या भागात?
इच्छुक उमेदवार भरपूर आहेत आमच्या इथे, प्रत्येक पक्षाचे दोन दोन उमेदवार आहेत, BJPचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, मनसेचे आहेत, असे बऱ्याच प्रकारचे उमेदवार आहेत आमचे.
तर श्याम धोरण काय?
सांगू शकत नाही, लोकांचं कल आता बदललेलं आहे बऱ्याचशापैकी. भाजपची हे गॅरंटी नाही आहे, कोण कधी येईन काही सांगू शकत नाही.
हवा कोणाची आहे या भागात मग?
हवा सर्वांचीच आहे बघा, सर्व सारखेच आहेत, फक्त हेच की कोणी बी जो येऊ निवडून त्यांनी आपल्या भागातलं काम करावं एवढी आपली प्रामाणिक इच्छा आहे.
नगरसेवक कसा असावा तुमच्या मते?
हा, नगरसेवक नीट असला पाहिजे, म्हणजे कसं प्रामाणिकपणे त्यांनी सर्व समस्या लोकांच्या सोडवल्या पाहिजे, गोरगरिबांना जे काय मिळत नाहीये त्यांना ते मिळलं पाहिजे.
नगरसेवक कसा असला पाहिजे तुमच्या मते?
काय लाईट, पाणी, शाळांना रस्ते नाही, शाळा व्यवस्थित नाहीत, रस्ते नाहीत, पाणी नाही व्यवस्थित, टायमिंगला पाणी नाही. रस्ता का 4 वर्ष गेला तर रस्त्याला लगेच चिरा पडल्यात, 4च वर्षात चिरा पडल्यात.
काहीच नाही कामं झाली तुमची?
काय कामं झालेत? कामं नाही, काय नाही. शाळा ऍक्सिडेंट होत्या, स्प्रे करणं कुठं झालेलं नाहीत, काय नाहीत. सर्वात पाण्याची समस्या जास्त पाहिजे.
अहो, इथं दिवसाआड ऍक्सिडेंट होते या चौकामध्ये. इथे त्याला कमी कमी गती रोड तर कमी कमी दोन साईडला तरी करायला पाहिजे लोक. चौफुला हा. हे बी त्यांच्या लक्षात येत नाही.
कुणाच्या मागं कसं राहायचं? आज ह्या पक्षात की उद्या त्या पक्षात, नाही तिकीट दिले की चालला त्या पक्षात, मग निष्ठावंत कुणाच्या मागं राहायचं असं आहे.
कुणाचं कुणाला ताळमेळ राहिलेलं नाहीये. हे जे आहे ना राजकारण, हे बाजार विक्री करणं झाल्यासारखी तरा झाली.
आता साहेब मतदान कसं केलं पाहिजे मला तुमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक?
आता मतदान बघा, ज्याची त्याची नागरिकाची इच्छा आहे कुणाला द्यायचं कुणाला नाही.
तो कामाचा निष्ठावंत कामाचा असेल
परंतु माझं एक ध्येय की जो काम करणारा असेल माणूस पाहून त्याला मतदान करावं, ही माझी अपेक्षा आहे.
माणूस बघूनच मतदान केलं पाहिजे, कामाचाच माणूस पाहिला पाहिजे. नाही राहायला दिल्लीत आणि इलेक्शन लढतं खडकवासल्यात, त्याचा काय फायदा आहे? निस्वार्थी पाहिजे दोन माणसं. संदीप मते एक आहे, संतोष मते एक आहे, शिवाजी एक आहे, जयश्री कोल्हे एक आहे आणि इंगळे, 4-5 जण आहेत.
कुठला उमेदवार?
पण थोडा वाटतं शिवसेना त्याला जोरात वाटते उद्धव ठाकरे. ते आपलं संदीप मतेंनीच काम केले जरा.
कोरोना काळात हे लोक उभे होते बाबा जनतेच्या मागे, तुम्हाला
नव्हती, हा एकच होता माणूस तेवढाच.
कोण?
संदीप मतेच, बाकी नव्हते.
म्हणजे कोरोना काळात त्यांनी काम केलंय.
केलंय काम. तर भले कुठल्या पक्षाचा असू द्या, पण काम केलंय त्यांनी.
तर बरं आहे आमच्यापैकी.
कशामुळे बाबा बरं आहे असं?
बरा म्हणजे तो हाक मारली की उभा राहतोय किंवा काही एखादं काम असेल तर काम करतोय, त्याबद्दल त्याला बोलण्यात जागाच नाही.
कोणाची हवा आहे मग आता?
तर संदीपचीच हवा आहे.